निकाल काहीही येऊ द्या, आमचं पुढचं पाऊल जोरदारच असेल, आमदार अपात्रता प्रकरणावर तेजस ठाकरेंची प्रतिक्रिया. निकाल काहीही येऊ द्या, आमचं पुढचं पाऊल जोरदार असेल, असं म्हणत तेजस ठाकरे यांनी आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. काहीच वेळात स्पष्ट होईल, त्याआधी तेजस ठाकरेंची ही प्रतिक्रिया समोर आली आहे. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निकालाचं वाचन करणार आहेत. त्यानंतर राज्याच्या राजकारणाचं भविष्य ठरणार असून आता कोणता नवा भूकंप होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. आदित्य ठाकरेंनी देखील हा निकाल निकाल येण्याआधी प्रतिक्रिया दिली होती. यावर त्यांनी म्हटलंय की पक्षासाठी नाही तर देशासाठी हा निकाल महत्त्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलंय त्या संविधानाप्रमाणे गेलं तर आमदार बाद झाले पाहिजेत. जर निकाल वेगळा आला तर भाजपाचे वेगळे संविधान आहे असं वाटेल. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हा जो काही निर्णय घेणार आहे ते पाहणं जास्त महत्त्वाचं असेल. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निकाल हा ठाकरे गटाच्या विरोधात गेल्यास ठाकरे गट सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचं ठाकरे गटाच्या नेत्यांकडून सांगण्यात आलं. त्यामुळे जर निर्णय ठाकरे गटाच्या विरोधात गेला तर सुप्रीम कोर्टात जाणं हा ठाकरेंचा प्लॅन बी तयार असल्याचं सांगण्यात येत आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.